भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर केलेल्या टीकेनंतर सोलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. चार हुतात्मा पुतळा येथे राष्ट्रवादीच्या वतीने जोडेमार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात राष्ट्रवादी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत भाजप आमदाराच्या वक्तव्याचा निषेध केला.
की रोज काही ना काही अशा वाईट घटना घडतायत आणि हे वाईट बोलतात, यांना वाईट मराठी ट्रेनिंग काय त्या कार्यकर्त्यांना मला हे आश्चर्य वाटते. आता जो अडीच वर्ष आलं असेल की रोज एक नवीन भागात निर्माण करते आणि लोक हे पाटील साहेब आहे ते एकदम सगळ्यांनी छान समाजाचा माणूस आणि आपलं सांगतो त्यांचे सुद्धा आपल्या समाजात ते निष्ठ होते. वातस्थिती चांगली असण्याचा विचार केला पाहिजे. त्याच्याही तरच हे कळत नाही मला. आपली आई आपल्या आईसारखी असते आणि जयंत पाटील साहेब एक संयमी मुत्सद्दी नेता आहे आणि ते ते अध्यक्ष असतात. ते अनेक वर्ष आमची यशस्वी घरं सांभाळली. अशा नेत्याला बोलल्याबद्दल गोपीचंद पडळकर ते मंगळसूत्र चोर आहे, त्यांना त्याचा आम्ही पाटील निषेध करतो आणि यापुढे परत असल्या करत असतील तर त्यांची कुठं गाडी सुद्धा आम्ही दगड तक्रार करू.
बीजेपीची सत्ता असल्यापासून माणुसकी संपल्याचा भास सगळ्या जनतेला होत आहे. आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या अ, साहेबांनी केलं, आम्ही त्यांना साहेब आमच्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. विरोधकांचा जरूर विरोध करा, जाऊन घ्या. पडळकर साहेबांनी जो जयंत पाटील साहेबांबद्दल जे वक्तव्य केलं हे अतिशय अनिंदनीय आहे आणि आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध करतो आहोत.
प- पडळकरची जीभ एवढी लांब झाली, त्याला खरवस घासलं पाहिजे. खरवस म्हणजे लोणच्याचं जे मीठ असतं ना, ते चपलीनं जनावरांना घासतात तसं त्याच्या जिभेला घासलं.